एकदा हस्तिनापूरच्या राजसभेत पांडवांमध्ये सर्वात ज्ञानी म्हणून ओळखले जाणारे धर्मराज युधिष्ठिर श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक झाले. त्यांचा चेहरा कुतूहलाने भरलेला होता. ते म्हणाले, हे भगवन, आप आम्हाला धर्म, कर्म आणि भक्ती याविषयी नेहमी मार्गदर्शन करता. पण एक गोष्ट मला समजत नाही. या एकादशी व्रताचे महत्त्व एवढे महान का आहे? ते करण्याची योग्य पद्धत काय आहे आणि त्याचा फल काय आहे? कृपया आम्हाला सांगा. श्रीकृष्ण मंद हसले. त्यांनी युधिष्ठिरांकडे प्रेमळ दृष्टीने पाहिले आणि म्हणाले, हे युधिष्ठिर, मी तुला या व्रताचा महिमा सांगतो. हा असा व्रत आहे जो केवळ देवतांनाच नव्हे तर सर्व लोकांनाही अनंत कल्याण देतो. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील एकादशीपासून हा व्रत सुरू करावा. दशमीच्या दिवशी सायंकाळी हलके भोजन करून चांगल्या प्रकारे दात घासावेत, जेणेकरून अन्नाचा कणही तोंडात राहणार नाही. रात्री काहीही खाऊ नये आणि मौन राखावे. एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठावे, शुद्ध होऊन स्नान करावे आणि व्रताचा संकल्प करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने पवित्रतेने राहावे. पापी, चोर, पाखंडी, निंदक किंवा चुकीचे बोलणाऱ्या लोकांपासून दूर राहावे. देवतांची भक्ती करावी, त्यांना नैवेद्य दाखवावा, दीप लावून पूजा करावी, रात्री जागरण करावे आणि भजन कीर्तनात रात्र घालवावी. हा व्रत भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, जो मनुष्य या व्रताचे पालन करतो त्याला शंखोद्धार तीर्थस्नानाचे पुण्य मिळते. हजारो यज्ञ, लाखो गौदान, अगदी अश्वमेध यज्ञही या व्रताच्या पुण्याशी तुलना करू शकत नाही. ज्यांनी हा व्रत केला त्यांचे पाप नष्ट होतात आणि त्यांना स्वर्गात स्थान मिळते. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, सतयुगात मूर नावाचा एक भीषण दैत्य होता. तो इतका बलवान होता की त्याने इंद्र, अग्नी, वायू, चंद्र यांसारख्या देवतांनाही पराभूत केले. भयभीत देवता भगवान शिवांकडे धावले. शिवांनी त्यांना क्षीरसागरात भगवान विष्णूंकडे जाण्यास सांगितले. देवतांनी भगवान विष्णूंना विनंती केली, हे भगवन, मूर नावाचा दैत्य आम्हाला त्रास देत आहे. कृपा करून आमचे रक्षण करा. भगवान विष्णूंनी मुरशी युद्ध केले.
दहा हजार वर्षांपर्यंत हे युद्ध चालले. मूर अपराजित राहिला. थकून भगवान बद्रिकाश्रमातील एका बारा योजन लांब गुफेत गेले आणि योगनिद्रेत शिरले. तेव्हा मूर गुफेत पोहोचला आणि भगवानांना मारण्यासाठी सज्ज झाला. त्या क्षणी भगवान विष्णूंच्या शरीरातून एक तेजस्वी कांतिमय देवी प्रकट झाली. ती देवी दिव्य शक्तीने भरलेली होती. तिने मुरशी भयंकर युद्ध केले आणि त्याला ठार मारले. भगवान विष्णू जागे झाले. त्यांनी त्या देवीला पाहून प्रसन्न होऊन म्हटले, हे देवी, तू मूर दैत्याचा संहार केला आहेस. तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला आहे, म्हणून आजपासून तुला उत्पन्ना एकादशी असे नाव दिले जाईल. जो तुझी भक्ती करील तो माझाही प्रिय भक्त होईल. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, जो मनुष्य निर्जल व्रत करतो त्याला हजार यज्ञांपेक्षा अधिक पुण्य मिळते. एकादशी व्रत केवळ भक्ताला पवित्रच करत नाही, तर त्याचे पाप नष्ट करून मोक्षाचा मार्गही मोकळा करते. हे व्रत देवतांसाठीही दुर्लभ आहे, म्हणून हे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. श्रीकृष्णांच्या या कथेनंतर युधिष्ठिरांनी हे व्रत अंगीकार करण्याचा संकल्प केला. त्यांच्या डोळ्यात समाधानाची चमक होती. तर मित्रांनो, एकादशी व्रत ही केवळ एक परंपरा नाही, तर आपल्या आयुष्याला शुद्ध आणि पवित्र करण्याचा मार्ग आहे. आपणही हा व्रत करू शकतो, भक्तीने जीवन बदलवू शकतो.